आहे. नातेवाईक आमची मजा उडवायचे की मुली आहे काय करणार आहे, लग्न लावून द्यायचं. जेव्हा मी दहावीत होते ना तेव्हापासूनच.
म्हणजे चिकनी सुपारी सॉन्गची ऑफर आलेली होती आणि ज्याच्यामध्ये माझा हिरो तुषार बनसोडे होता.
चिकनी सुपारी अगं भेट की दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी.
बट त्याच्यामुळे ना लोकांनी तेव्हापासून खूप जास्त ट्रोल केला आम्हाला.
तर त्याच्यावर आमचे खूप ट्रोल बनले की बारीक डोळ्याची, मोठ्या डोळ्याची, आम्हाला खूप घाण ट्रोल केलं होतं. तसं काही नव्हतं पण तर तिचं नाव जोडलं, तिला वाईट कमेंट केल्या, तिला ट्रोल केलं, तसं काही नव्हतं. आणि फाटक्या कपड्यांवर सुद्धा आयुष्य काढलेलं आहे कधी कधी. आणि जेव्हा मी नववीला एक्झामला गेलेले होते, घरी आले तर बघितलं बाबा वारले होते. त्याच्यानंतर फायनान्शियल कंडिशन आमची खूप खराब झाली.
आणि
त्याची मला पण लाज वाटायची की मी काहीच नाही करू शकले म्हणून. संपूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागला आम्हाला. आणि जेवढे जळणारे पण होते ना, जे म्हणायचे बघा रील स्टार चालली, हसायचे आम्हाला, ते आज समोर येतात आमच्या आणि दीदी एक फोटो काढू द्या म्हणता. तर नमस्कार, मी तुमची लाडकी मोठ्या डोळ्याची म्हणजेच mrunal_ash.
आणि मी तुमची लाडकी बारीक डोळ्याची म्हणजे samata_ash.
मी एकदम सिल्लोड असं छोटंसं शहर आहे, म्हणजे म्हणायला गेलं तर एवढं मोठं पण नाही, संभाजीनगर जिल्ह्यातलं एकदम छोटासा तालुका आहे आणि त्याच्यातली एक व्हिडिओ क्रिएटर आहे, एकदम छोटी व्हिडिओ क्रिएटर, जसं की तुम्हाला माहीतच असेल, संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो आम्हाला आज.
आणि मला लहानपणापासूनच आहे ना रील्स आणि डान्सची आवड होती आणि आज तुम्ही सगळेच ओळखता मला. म्हणजे इन्स्टाला माझे आज पाच लाख फॉलोअर्स आहे आणि लवकरच सहा लाख होणार आहे.
तर खूप जणांचा प्रश्न असतो आम्हाला की मी माझ्या आईचे पण पोस्ट केलेलं असतात, तुमचे पप्पा कुठे आहे, तर आमचे पप्पा नाही आहेत. आणि माझ्या मम्मीचं नाव आहे जसं की अश्विनी, तर आम्ही त्या अश्विनी नावाचा अश आमच्या मागं लावतो, म्हणजे पप्पाचं नाव लावत नाही, सगळे पप्पाचं नाव लावता, आम्ही आमच्या मम्मीचं नाव लावतो mrunal_ash samata_ash. आणि सांगायचं गेलं तर आम्ही दोन बहिणी आणि आमच्या मागं एक आई, पप्पांचा सपोर्ट नाही, कोणाचाच सपोर्ट नव्हता फॅमिलीमधला. आणि एका छोट्याशा घरात दोन रूममध्ये राहायचो आम्ही, काहीच नाही, एकदम गरीब परिस्थिती काढलेली आहे. आणि फाटक्या कपड्यांवर सुद्धा आयुष्य काढलेलं आहे. कधी कधी शाळेचा युनिफॉर्म घ्यायला पैसे राहायचे नाही, कधी कधी बॅग घ्यायला पैसे राहायचे नाही, कधी कधी ट्युशनची फीससुद्धा भरलेली नाही आहे मी एक एक वर्ष. आणि त्याच्यामुळंच ट्युशन पण नाही लावलेले, दोन तीन वर्ष सातवी आठवीला ट्युशन लावले. मम्मीला वाटायचं की मुलगी हुशार आहे म्हणून जे ट्युशन लावून तिला अजून थोडंसं हे करू की काहीतरी करेल बा पुढं, पण मग नव्हते तितके पैसे पण भरायला. तर सेल्फ स्टडी करून पूर्ण हे केलेलं आहे मी आणि दहावीत एक्क्याण्णव टक्के घेतलेले आहे. आमच्या मागं खूप मोठा सपोर्ट होता, ते म्हणजे माझ्या मम्मीचे पप्पा. आणि जेव्हा मी नववीला एक्झामला गेलेले होते, घरी आले तर बघितलं बाबा वारले होते.
म्हणजे खूप मोठा सपोर्ट आमच्या लाईफमधून चालला गेला होता.
कोरोनामध्ये वार वारून गेलेले होते आणि दीदी नाईनच्या एक्झामला गेलेली होती, तिची फायनल एक्झाम होती तेव्हा. आणि जशी घरी वापस आली तसं तिला कळालं. आणि म्हणजे तेव्हा असं की कोणी जास्त सपोर्टिव्ह नव्हतं किंवा म्हणजे असं जास्त सपोर्टसुद्धा नव्हता. आणि
जे होतं ते बाबा होते, मामांच्या घरी राहायचो. मम्मी जे होतं ते मम्मीचे पप्पा होते. त्याच्यानंतर फायनान्शियल कंडिशन आमची खूप खराब झाली.
आणि आणि मम्मीनी सुद्धा पार्लर टाकलं. मम्मीनी थोडीशी म्हणजे मम्मीचे पैसे यायचे त्याच्याने म्हणजे थोडीशी हेल्प व्हायची घरात, असं किराणा वगैरे राशन वगैरे भरायचं.
घरात म्हणजे चहा बनवायला दूधसुद्धा नाही राहायचं, एवढी परिस्थिती खराब होती. आणि जेव्हा आमचा खूप मोठा आधार आमचे आजोबा वारले, बाबा वारले, त्याच्यानंतर आम्ही खूप खडतर आयुष्य काढलं. खूप नववी दहावी माझी खूप ह्याच्यात गेलेली आहे. कधी कधी स्कूलला जायचे, कधी कधी नाही जायचे, पैसे पण नाही राहायचे फीस भरायला. माझी दहावीचीच एक्झामची फीस भरायची होती, तर खूप जणांकडून असे शंभर शंभर दोन दोनशे रुपये जमा करून तेव्हा आठशे रुपये फीस भरली होती बोर्डची. मी जेव्हा दहावीला होते ना, मला एक्क्याण्णव टक्के पडले होते. पूर्ण स्कूलमधून तिसरा नंबर आला होता माझा. आणि म्हणजे अभ्यास खूप करायचे तेव्हा, आणि डोक्यात एकच गोष्ट होती की एक तर जज बनायचं नाही तर वकील बनायचं. पण परिस्थिती परिस्थिती समोर अशी आली ना की काहीच करता आलं नाही. ट्वेल्थला सायन्स घेतलेलं होतं, अकरावी बारावीला एक्क्याऐंशी ब्याऐंशी मार्क पडले मला. चिटिंग काहीच केलेली नव्हती, पण परिस्थिती अशी आली ना की स्वप्न पूर्ण नाही करता आले मला. आम्ही दोन हजार एकवीसला व्हिडिओ चालू केलेले होते. म्हणजे आमच्याकडं एक कॅमेरा असतो, एक लाईट सेट असतो, चांगल्या क्वालिटीचा कॅमेरा, लाईटचा सेटअप, रिंग लाईट वगैरे आमच्याकडं काहीच नाही नव काहीच नव्हतं. मम्मीचा एक छोटा फोन घ्यायचो आणि त्याच्यावर गच्चीवर रील बनवायचो. म्हणजे असं एकदम दगडावर वगैरे किंवा वीट वगैरे बघून त्याच्यावर आम्ही रील्स बनवायचो. त्याच्यावर मोबाईल असं प्लेस करून आम्ही रील्स बनवायचो. पुढे ही उभं राहायची, मागं मी उभं राहायची, कारण की हिची हाईट तेव्हा खूप छोटी होती दोन हजार एकवीसला.
आणि तेव्हा काही जास्त असं रील्सचं नॉलेजसुद्धा नव्हतं की रील्स कशा करायच्या किंवा गाण्यांचं नॉलेज नव्हतं की गाणे कसे असतात.
फक्त करायचे म्हणून करायचे, एक आवड होती. आम्हाला असं वाटलं पण नव्हतं आम्ही कधी व्हायरल वगैरे होऊ. दोघींना पण आवड होती, ही डान्स करायची आणि मला पण थोडेफार टिकटॉकवरून आवड होती.
टेन के व्ह्यूज जाणं खूप मोठी गोष्ट होती. आणि आमची
खूप मोठी गोष्ट होती टेन के व्ह्यूज जाणं आमच्यासाठी. आणि तेव्हा फॉलोअर्स वगैरे पण इतके नव्हते आमचे. दोन तीन महिने व्हिडिओ चालले आमचे. हिचे एकोणावीस हजार झाले होते आणि माझे दहा हजार झाले होते. ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आणि आम्हाला असं वाटायचं आम्ही रील स्टारच झालो, पण आम्हाला एवढं काही माहिती नव्हतं त्याच्यातलं. नंतर व्हिडिओ हळूहळू डाऊन झाले. काय माहीत कोणी रिपोर्ट मारले होते का काय, की आमचे प्रयत्न कमी पडले असेल, ते आम्हाला माहीत नव्हतं.
अकाउंटला काय होत होतं काहीच नव्हतं कळत, काय माहीत कोणाची नजर लागलेली होती किंवा काय.
खूप जण मुद्दाम यायचे, अरे तुम्ही तर रील्स बनवायच्या ना, तुमचे व्हिडिओ, तुमचं फॉलोअर्स नाही वाढत आता, अकाउंटला काय झालं, लोक मुद्दाम मजा घ्यायचे.
म्हणजे असे दुसरे लोकांचं ठीक आहे, पण जवळचे सुद्धा. आणि तेव्हा सगळ्यांनी साथ सोडलेली होती, म्हणजे मित्रमैत्रीण पण चिडवायची.
मैत्रिणी पण माझ्या सगळ्या दूर चालल्या गेल्या होत्या, कारण की काय व्हिडिओज तर करते आणि त्या शिक्षण करत होत्या, मोठमोठ्या शहरात जाऊन त्यांचे कॉलेज वगैरे स्टडी करत होत्या आणि मी सिल्लोडमध्येच होते एका छोट्या शहरात. त्याची मला पण लाज वाटायची की मी काहीच नाही करू शकले म्हणून.
आणि जेव्हा मी शाळेत जायचे तेव्हा पण म्हणजे अशी चिडवायची, ते बघ रील स्टार चालली, असं तसं बोलायचे, कारण की
आम्ही गल्लीतून पण चाललो तर मुलं आम्हाला चिडवायची की बघा बघा रील स्टार चालली, त्याची पण आम्हाला खूप लाज वाटायची. काही काही वेळा बोलायचा प्रयत्न पण केलेला आहे पण
नाही होऊ शकली. आणि तसंच मग आम्ही रील्स करत राहिलो, रील्स कधीच नाही सोडले आम्ही. दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस असं तीन चार वर्ष आम्ही रील्स केल्या. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस जून महिन्यामध्ये ना आम्ही ट्रेंडिंगला आलो.
ट्रेंडिंगला आलो, संपूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागला आम्हाला. आणि जेवढे जळणारे पण होते ना, जे म्हणायचे बघा रील स्टार चालली, हसायचे आम्हाला, ते आज समोर येतात आमच्या आणि दीदी एक फोटो काढू द्या म्हणता. तर नातेवाईकांनी येऊन घरी सांगितलं होतं की बघा तुमच्या मुली काय करताय. नातेवाईक आमची मजा उडवायची की मुली आहे काय करणार आहे, लग्न लावून द्यायचं. जेव्हा मी दहावीत होते ना तेव्हापासूनच लग्न लावून द्या म्हणून हिचं. तर आमचं कंटेंटच होतं, म्हणजे आम्ही मराठी रॅप व्हिडिओ बनवायचो आणि पहिल्यापासून मला रॅपची आवड होती, हिपहॉपचेच व्हिडिओ बनवायचो आम्ही आणि त्याच्यामुळेच आम्हाला एका सॉन्गची ऑफर आली होती, म्हणजे हिलाच.
म्हणजे चिकनी सुपारी सॉन्गची ऑफर आलेली होती आणि ज्याच्यामध्ये माझा हिरो तुषार बनसोडे होता. बट त्याच्यामुळे ना लोकांनी तेव्हापासून खूप जास्त ट्रोल केला आम्हाला.
तो व्हिडिओ चांगला गेला पण व्ह्यूज वगैरे पण चांगले आले, पण तसं काही नव्हतं.
लोकांना
पण तर तिचं नाव जोडलं, तिला वाईट कमेंट केल्या, तिला ट्रोल केलं, तसं काही नव्हतं. तो तिचा भाऊ आहे अजून पण.
आणि लोकांना वाटायचं की हिचं आणि याचं अफेअर आहे, काही पण ए आयचे व्हिडिओ एडिट करून टाकायचे किंवा काही पण ट्रोल करायचे की यांचं लग्न आहे या महिन्यात नक्की या वगैरे वगैरे. तरीही मी त्याची
आणि याच्यामुळं ना फॉलोअर्स, पब्लिक खूप डिस्ट्रॅक्ट झाली आमची. तरी पण आम्ही कन्सिस्टन्सी सोडली नाही आणि अजून पण टिकून आहे. आम्ही जेव्हा व्हायरल झालो तेव्हा आमचा पहिला व्हिडिओ होता की आम्ही फेस ट्रॅकिंगवर रील बनवायचो, तरी ज्या हसताना डोळे बारीक होता आणि माझे डोळे जसे तसेच मोठ्या डोळ्याची बारीक डोळ्याची असं नाव पडलं आमचं. म्हणजे आमच्या फॅम इन्स्टा फॅमनीच आम्हाला हे नाव दिलेलं आहे, आम्ही काही स्वतः दिलेलं नाही आहे. तर त्याच्यावर आमचे खूप ट्रोल बनले की बारीक डोळ्याची मोठ्या डोळ्याची, आम्हाला खूप घाण ट्रोल केलं होतं लोकांनी. हिला काही वेळा I D उडवायची पण धमकी आली की हा तुझी I D उडवून टाकतो म्हणून.
जवळच्यांनीच अशी I D उडवायची धमकी दिली की तुझी I D उडवायचं म्हणताय, खरंच उडवू शकतो.
आमच्या जिल्ह्यातले लोक, आमच्या जवळचेच लोक आम्हाला फोन लावून म्हणत होते की तुझी I D उडवतो म्हणून, पैसे दिलेले म्हणून त्यांना I D वगैरे हॅक करणार होते, उडवणार होते.
कुठलाच सपोर्ट नव्हता, काहीच माहीत नव्हतं की काय करायचं काय नाही, पण फक्त डोक्यात एकच गोष्ट होती की टिकून राहायचं आहे आपल्याला. जेव्हा ट्रेंडिंगला आले ना तेव्हा मधातच I Dila problem होऊन गेला होता. इंस्टाग्राम ओपन केलं आणि बघितलं तर I Dila strike पडलेला होता. माहीत नव्हतं काय करायचं आहे काय नाही. पण जवळचा एक दादा होता इथलाच पुण्याचा, त्याला कॉल केला, म्हटलं दादा असं असं झालेलं आहे. तर त्याला आय डीचा पासवर्ड वगैरे दिला. तर त्यांनी बघितलं की I Dila strike पडलेला आहे. खूप जणांनी रिपोर्ट मारले होते हेटर्सनी आणि I D त्याच्यामुळे माझी जाऊ पण शकत ती स्ट्राईक पडलेला होता, कम्युनिटी गाईडलाईन्स पडलेला होता. तर तो जवळचा दादा होता, डेव्हिल दादा, त्यांनीच माझ्या आय डीच्या गाईडलाईन्स वगैरे काढून दिल्या इंस्टाग्रामला रिपोर्ट मारून.
आणि आम्हाला तेव्हा काहीच म्हणजे अशी आयडियासुद्धा नव्हती की स्ट्राईक काय असतं किंवा गाईडलाईन काय असतं, बट म्हणजे त्यांनी हेल्प केली म्हणून आजपर्यंत.
खूप सपोर्ट झालेला आहे. म्हणजे खूप टेन्शन आलेलं होतं की अकाउंट आपलं गेलं तर एवढ्या वर्षाची मेहनत एवढी काय होईल, I D जर गेली तर परत शून्यापासून स्टार्ट करावं लागेल, काहीच माहीत नव्हतं.
आणि मला काहीच नव्हतं कळलेलं, मी अक्षरशः रडले होते. बट तेव्हा डेव्हिल दादाला कॉल लावला आणि त्याला सांगितलं मी आय डीचा असा असा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी म्हणजे एक दीड तासात सॉल्व करून दिलेला होता. आणि त्याच्यानंतर परत सुरू केलं आम्ही रील्स स्टार्ट करणं.
म्हणजे एवढं सगळं झाल्यावर पण आम्ही टिकून राहिलो. परिस्थिती अशी होती ना एक वेळेस की आमच्याकडं पैसेसुद्धा नाही राहायचे, कशासाठीच पैसे नाही, म्हणजे सेम ड्रेस घालायला किंवा घ्यायला कशासाठीच पैसे नव्हते. स्कूलमध्ये एक्झाम फीस असली, स्कूलची फीस असली ना, तीच असे शंभर दोनशे रुपये जमा करून आम्ही भरायचो.
आणि असंच जेव्हा रील्स चालू होत्या ना, जेव्हा माझे तीन लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले तेव्हा मला यू प्रोडक्शनतर्फे एक सॉन्ग आलं, चिकनी सुपारी. आणि म्हणजे खूप मोठी गोष्ट होती ही. आणि म्हणजे मला असं वाटत होतं आता काय करू काय नाही, कारण की फर्स्ट टाईम एखादं सॉन्ग भेटलेलं होतं आणि त्यासाठी आम्हाला यायचं होतं पुण्यामध्ये शूटिंगसाठी.
आणि आमच्या छोट्या शहरातून पुण्याला येणं खूप मोठी गोष्ट होती. घरच्यांची परमिशन काढणं म्हणजे खूप अवघड होतं. आणि संधी गमवायची नव्हती, संधी भेटलेली होती ती पण गमवायची नव्हती. घरच्यांना कसं कन्व्हिन्स करायचं.
ती ही गोष्ट म्हणजे खूप होती आणि मम्मीनी सपोर्ट केलेलं होतं. तर म्हणजे पुण्यामध्ये आम्ही फर्स्ट टाईम आलेलो होतो. पुण्याचं आम्हाला काहीच नव्हतं माहीत की कसं जातं, कुठे जातं वगैरे काहीच नव्हतं माहीत. त्यामध्ये पण डेव्हिल दादाने आम्हाला सपोर्ट केलं सॉन्गमध्ये. आणि खूप जणांना वाटतं की हे सॉन्ग काढलेलं आहे आणि त्यावर सुद्धा ट्रोल करतात.
तुम्ही पंधरा सेकंदाच्या रीलमध्ये नाही का कमेंट करून जाता, पण त्याच्या मागं आम्ही किती मेहनत घेतलेली नाही आम्हालाच माहिती असतं. परिस्थिती माणसाला शिकवते ना, तर आम्हाला परिस्थितीनेच शिकवलं आणि काहीतरी करायची मनात जिद्द होती म्हणून आम्ही रील्स केल्या. की असं वाटलं की हा इंस्टाग्रामकडून पेमेंट येईल म्हणून, पण तसं काही नव्हतं. म्हणून आम्ही आता यूट्यूबची जर्नी स्टार्ट केलेली आहे आणि लवकरच त्याच्यात पण यश मिळेल आम्हाला. एक व्लॉग एडिट करायला ना दोन ते तीन तास जातात आमचे आणि त्याच्यानंतर लोकं त्याच्यातले एक एक क्लिप काढून ना आम्हाला ट्रोल करतात.
एखादा म्हणजे वाईट शब्दसुद्धा आलेला ना त्याच्यात, तर लोकं असे घाण प्रकारे ट्रोल करता, ए I edit वगैरे बनवेल किंवा काय. आता पंधरा सेकंदची रील आहे, ते पंधरा सेकंदची रील एडिट करायला तिचे बीट्स पकडायला एक तास लागतो एडिटिंगसाठी. त्याच्यावर पण लोकांच्या घाण घाण कमेंट असतात. बट स्टार्टिंगपासून ना त्या लोकांवर लक्षच नाही दिलेलं.
आणि आम्ही फेस ट्रॅकिंगवर रील बनवतो, अंगप्रदर्शन काहीच केलेलं नाही आहे, महाराष्ट्राचं काही नाव पण खराब केलेलं नाही आहे. लोकं आम्हाला कमेंट करतात तुम्ही महाराष्ट्राचं नाव खराब केलं, पण आम्ही आमची संस्कृती जपतोय. आम्ही हिंदी हिंदी गाण्यावर कधीच रील बनवलेला नाही आहे, आम्ही मराठी गाण्यावरच रील बनवलेला आहे कधी पण.
लोकांकडे बिलकुल पण लक्ष नका देऊ, कारण की लोकं म्हणजे जर का एखादं वर चाललंय ना तर त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतातच. आणि जर का
आणि आम्हाला पण खूप खाली ओढायचा प्रयत्न केलेला आहे. पहिले तर आम्ही रील्स टाकायचो तर खूप बोलले आम्हाला की कशा रील्स बनवता तुम्ही असं तसं, पण नाही सोडलं आम्ही रील्स, कारण की आम्हाला माहिती होतं आम्ही काही वाईट काम करत नाही आहे.
रील्सची कन्सिस्टन्सी ठेवा आणि परत लोकं काय बोलताय याच्यावर तर बिलकुल पण लक्ष नका देऊ. आम्ही तर कधीच नाही दिलं, पहिले पण नाही दिलं, आता पण नाही देत आणि नंतरसुद्धा नाही देणार. जेव्हा आम्ही रील्स करायचो, आमचे दीड लाख आणि दोन लाख फॉलोअर्स होते ना, तेव्हा एका मोठ्याच पेजने माझी रील टाकलेली होती. त्या पेजचे फॉलोअर्स आता म्हणजे जास्त काही लक्षात नाही आहे, बट त्यांनी टाकलेलं होतं की बारीक डोळ्याची खूप आवडायला लागली आता. आणि तेव्हापासून दोघींचे पण नाव पडायला लागले, बारीक डोळ्याची, मोठ्या डोळ्याची. आणि
आणि तेच आमचं हॅशटॅग पण तयार झालं, हॅशटॅग बारीक डोळ्याची मोठ्या डोळ्याची.
आणि असं करून पब्लिकने सुद्धा खूप जास्त प्रेम दिलं.
आणि आमच्यासारख्या मुलींनी एवढी मोठी गोष्ट करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी पण खूप मोठी गोष्ट आहे. आज आम्हाला पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, आम्हाला ओपनिंगला बोलवता लोकं, कुठं पण भेटले की फोटो काढता. तेव्हा नाही, मग आता घरच्यांना वाटतं की ह्या मुलीने काहीतरी करून दाखवलं. जसं की आम्ही सांगितलं, आम्ही दोन हजार एकवीसपासून रील बनवायचो. अचानक अशी आयडिया आली होती डोक्यात की आपण रॅपच्या रील बनवतो ना, तर आपण फेस ट्रॅकिंगवर बनवू, म्हणजे आधी तू येत जाय नंतर मी येत जाईल. तर फेस ट्रॅकिंग एक फिल्टर होतं आणि त्याच्यावर आम्ही पहिली रील टाकली तर ती गेली दोन दोन तीन लाखला गेली ती रील, म्हणजे ती रील व्हायरल गेली. तर तेव्हापासून दोन तीन रील कन्सिस्टन्सीने टाकल्या, तर दोन तीन रीलमध्येच आमचे मिलियन मिलियन व्ह्यूज गेले आणि असं पूर्ण महाराष्ट्रात ट्रेंडिंगला आलो आम्ही. आणि परिस्थिती बदलायला टाईम नाही लागत आणि परिस्थिती बदलूच आम्ही नक्की, जेव्हा आमचे स्वप्न साकार होतील, आम्ही जेव्हा ब्रँड टाकू.
स्वप्न अजून पण साकार नाही झालेले आहे आणि संघर्षाचे दिवस आता पण चालू आहे.
तर एवढ्या सगळ्या प्रवासात फक्त दोन बहिणी आणि आमच्या मागं एक आई होती, बस एवढंच. आणि आईचा खूप सपोर्ट होता आम्हाला एवढ्या सगळ्या ह्याच्यात,
आणि जर का तुम्हालाही तुमच्या आयुष्यात काही करायचं असेल ना तर लोकांवर बिलकुल पण नका लक्ष देऊ. जर का तुमच्या आईचा तुम्हाला सपोर्ट असेल, तुमच्या घरच्यांचा तुम्हा
घरच्यांचा सपोर्ट असेल आणि विशेष म्हणजे तुमच्या मागं जर बाप असेल तर काही नाही पाहिजे अजून सक्सेस व्हायला.
काय नाही पाहिजे. जर का बाप असेल ना मागं तर म्हणजे लोकांकडे लक्ष द्यायचं काही कामच नाही आहे, घरच्यांचा सपोर्ट असेल तर.
आम्ही जर का छोट्याशा म्हणजे गावातून इतक्या मोठ्या शहरात येऊ शकतो ना, तर म्हणजे काहीच नाही लागत.
तुम्ही पण खूप काही करू शकता, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा.
स्वतःवर विश्वास ठेवा आणि लोक काय म्हणताय याच्यावर तर बिलकुल पण नका लक्ष देऊ, कधीच नका लक्ष देऊ.
आणि ग्रोमोशन टीमने आम्हाला इथं बोलवलं, त्यांच्यामुळं आम्हाला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी भेटली, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.